नांदेड तालुक्यातील त्र्याहत्तर ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची आरक्षण सोडत दिनांक पंचवीस एप्रिल रोजी तहसील कार्यालय नांदेड इथं जाहीर करण्यात आले आहे. अडतीस ग्रामपंचायतीवर येणार महिला राज. नांदेड तालुक्यातील त्र्याहत्तर ग्रामपंचायतीच्या वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार तीस या कालावधीसाठी सरपंच पदाची आरक्षण सोडत तहसीलदार तथा प्राधिकृत अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये काढण्यात आली. यावेळी अडतीस ग्रामपंचायतीवर महिलांना सरपंच पदाची संधी उपलब्ध या निमित्तानं होणार आहे. एकोणीसशे छप्पनला नांदेड तालुका अस्तित्वात आला. एकशे चार महसुली गावे यामध्ये मोडतात. दोन विधानसभा मतदारसंघ, जिल्हा परिषदेचे चार गट आणि पंचायत समितीचे आठ गण यामध्ये आहेत. त्र्याहत्तर ग्रामपंचायत असून त्याचे आरक्षण सोडण्यात आलेले आहे. यामध्ये अनुसूचित जाती म्हणजेच एस सी पुरुष यामध्ये मार्कंड, खुपसरवाडी, राहेगाव, पोखर्णी, धानोरा, बळीरामपूर, पिंपरी महिपाल, नाळेश्वर आणि जैतापूर यांचा यात समावेश आहे. अनुसूचित जाती अर्थात एस सी महिलेकरिता गाडेगाव, बाबुळगाव, पुयणी, नागापूर, किनी, वाजेगाव, इलिचपूर, सुगाव बुद्रुक, भनगी, कोटतीर्थ आणि नांदेड तालुक्यातील गोपाळ चावडी. मागास प्रवर्ग ओबीसी महिला यामध्ये सिद्धनाथ, नेरली, फतेपूर, चिमेगाव, बोंढारतर्फे नेरली, बोरगाव तेलंग, पिंपळगाव, धनेगाव, मुजामपेठ, धनगरवाडी. तर मागासवर्ग ओबीसी पुरुष यामध्ये खडकूत, समशेटवाडी, वाडी बुद्रुक, चिखली बुद्रुक, निळा, वडगाव, वडवणा, खडकी, कासारखेडा आणि गंगापेठ. तर खुला प्रवर्ग अर्थात ओपन पुरुष यामध्ये एकदरा, पासदगाव तर्फे काकांडी, भायेगाव, खुरगाव, चिखली बुद्रुक, आलेगाव, थुगाव, दर्यापूर, गुंडेगाव, तळणी, नांदुसा भालकी, ब्राह्मणवाडा, इंजेगाव, विष्णुपुरी, पांगरी, लिमगाव, कामठा खुर्द आणि सुगाव बुद्रुक यांचा यात समावेश आहे. त्यासोबतच खुला प्रवर्ग अर्थात ओपन महिला यामध्ये वांगी, कर्डेल, तुपा, पुणेगाव, नसरतपूर, हसापूर, वाघी, रहाटी बुद्रुक, पिंपळगाव कोरका, ढोकी, सायाळा, बोंढारतर्फे हवेली, कल्हाळ, काकांडीतर्फे तुप्पा, त्रिकूटवाडी, सोमेश्वर, वाहेगाव, वानेगाव, वरखेड, भानपूर, मरळक बुद्रुक, मरळक खुर्द, पिंपळगाव निमजी आणि वाडी पुयेड यांचा यात समावेश करण्यात आलेला आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरपंच पद हे जनतेतून की सदस्यांमधून याविषयी प्रश्न विचारला असता संबंधित प्रशासनाच्या वतीनं अद्याप या बाबतीत कुठलीही माहिती शासन स्तरावरून मिळालेली नाही. जशा पद्धतीनं माहिती येईल त्या सूचना संबंधित विभागानुसार ग्रामपंचायत पदाधिकारी यांना दिलेल्या जातील. पुढील ग्रामपंचायतीचा कालावधी संपेल तसा तसा त्या ठिकाणी आरक्षण लागू असेल असंही यावेळी सांगण्यात आलेलं आहे. ही आरक्षण सोडत प्रसंगी उपविभागीय अधिकारी सचिन खल्लाळ, तहसीलदार संजय वारकड, नायब तहसीलदार स्वप्नील दिग्रसकर यांच्यासह नागरिकांची यावेळी उपस्थिती होती. एकवृत्त न्यूज चॅनलच्या वतीनं या बाबतीत आम्ही विकिपीडिया शासनाच्या साईटवर पाहणी केली असता यामध्ये अनेक गावांच्या नावांमध्ये त्रुटी आढळल्या होत्या. त्यामध्ये धनेगाव याचा उल्लेख दिसला नाही, त्याऐवजी मुजामपेठ असा उल्लेख त्या ठिकाणी आम्हाला निदर्शनास आलेला आहे. या बाबतीत सुद्धा शासनाच्या वतीनं वेळीच उपाययोजना कराव्यात, झालेल्या चुका दुरुस्त करून विकिपीडिया यामध्ये माहिती उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून बाहेर असणाऱ्या व्यक्तींना याबाबत त्रास होणार नाही. नांदेड तालुक्यातील या त्र्याहत्तर ग्रामपंचायतीचा सरपंच पदाचा आरक्षण सोडतीची माहिती आम्ही एकवृत्त न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. या बाबतीत काही आपल्या समस्या किंवा अडचणी याबाबत सूचना असतील तर आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये लिहून कळवावं. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.